हॅलो.
त्याला आता काही बोलू नका, मोठा झालाय तो आता.
बाबा, मला असं वाटतं ना की त्याला बोलून काय फायदा नाही, त्याला याची भाषा कळेल.
ए डोरेमॉन, गप्प बसतो का जरा?
आता सिगरेटची सवय लागली आहे साहेबांना.
मी पीत नव्हतो, फक्त पकडलेली.
मी बोललेली ना, आपला ओंकार असं करणारच नाही.
दादा असं करणारच नाही बाबा, बोलली होती ना तुम्हाला.
अरे तरी पण तू तुझ्या तसल्या छपरी मित्रांबरोबर राहणं बंद कर ना.
छपरी नाहीत बाबा, ते कामधंद्याला जाणारे पोरं आहेत.
अरे मला नको शिकवू तू, तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त बघितलेत मी.
बाबा दादापेक्षा चारच वर्ष मोठे आहेत का?
तू एक काम कर ना, तू तुझ्या मित्रांना ना एक मेसेज टाक, मला दोन हजार रुपयाची गरज आहे म्हणून. बघ तुला कोण शंभर रुपये तरी पाठवते का बघ.
कर कर, दूध का दूध पाणी का पाणी हो जाए.
माँ थोडी चाय हो जाए.
बेचाळीस हजार रुपये.
कशाला टेन्शन घेताय बाबा, सगळे मित्र चांगले आहेत माझे. हा एक दोन जणांना व्यसन आहे, पण सवय नाही आहे. कधीतरी.
आता पैसे आलेत तर गेलो असतो मग मोठ्या हॉटेलमध्ये जेवायला.
हो, कोल्हापुरी तांबडा पांढरा.
उहुं. मालवणी फिश थाली.
ए, आज संकष्टी आहे.
एक तेरी यारी का ही सातों जन्म हकदार हूँ मैं, तेरा यार हूँ मैं.